नमस्कार शेतकरी मित्र हो. शेतकरी मित्रांनो, आता एक महत्त्वाचा जी आर आला आहे शा शासनाकडून सर शेतकऱ्यांसाठी. या जी आरमध्ये जवळपास नमूद केलेलं जे आहे त्याच्याबद्दल आपण समू सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. इथे काय दिले बघा, नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यांमध्ये यावेळी पाऊस यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत. आता शेतकऱ्यांना याच्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती आहे या व्हिडिओमध्ये, कारण की आता शेतकऱ्यांना ही महत्त्वाची मदत ही सरकार करत आहे आणि बाधितांना हा लाभ मिळणार आहे. हा बघा, महाराष्ट्र शासन वन व महाराष्ट्र शासन व महसूल व वन विभाग या मार्फत हा जी आर काढण्यात आलेला आहे. हा जो जी आर आहे इथं बघा, दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा G R latest G R सरकारने काढण्यात आलेला आहे. आणि खाली काय माहिती दिली बघा, आता खाली इथे काय दिलं बघा, शासन निर्णय काय सांगतो शेतकरी मित्रांनो बघा, शासन निर्णय काय दिलेला आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे राज्य विविध जिल्ह्यात झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णय निश्चित झालेल्या दरानुसार एकूण एकशे एकोणतीस कोटी रुपये चार कोटी एकोणतीस लक्ष कोटी रुपये हे इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येते. शेतकऱ्यांना पीक विमा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये एकतीस मार्च पूर्वी त्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. तरी पुढे काय दिलं बघा, शास या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्र परप्रत दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्नियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यालय कार्यालय यांनी या निधी वितरित करावा. आणि ही एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, तुम्हाला लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. आता ज्यावेळी लाभार्थ्यांच्या खात्यात जे पीक विमा आहे तो लाभ आहे त्यांच्या खात्यात जमा केल्यानंतर शासनाने हे जी आरमध्ये नमूद केले आहे की त्यांची जी लिस्ट आहे जिल्ह्याच्या संकेतस्थळावर म्हणजे ऑनलाईन प्रसिद्ध करण्यात यावी आदेशाद्वारे, तसेच यापूर्वी या वेळोवेळी मान निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांची कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी व वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी आणि सर्व बँकांना आवश्यक ते सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सदस्यांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी कार्याची राहील. असा हा <clears throat> महत्त्वाचा जी आर मित्रांनो. जी आरमध्ये आणखी एक महत्त्वाची माहिती म्हणजे शेतकऱ्यांना हा विमा जो आहे, पीक विमा जो आपत्ती जे नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवेळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याचा हा सरकारचा एक महत्त्वाचा पाऊल आहे. आणि तुम्हाला ही तुम्ही जर याच्यात बसत असाल तर तुमच्या खात्यात लवकरच एकतीस मार्चपूर्वी हे पैसे तुमच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि काय दिलं बघा, च ativrushti, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या पुढील हंगामामधील उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना नि निविष्ट अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात या हंगामात या वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत आहे.
अशा प्रकारे महत्त्वाची आहे मित्रांनो माहिती. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.